काही काही अहंकारामध्ये आम्हाला म्हणतात, महाराज तुमचं कर्म तुम्हाला चुकवतो नसतं, म्हणून आमचं कर्म आम्ही चुकव, आमच्यापाशी मोठे मोठे वशिलेत. वशिला कुठपर्यंत? त्या मंत्र्यापर्यंत. त्या मंत्र्यांना विचार त्यांच्या भोगताना चुकले का? वशिला कुठपर्यंत? त्या पंतप्रधानापर्यंत. त्या पंतप्रधानांना विचार त्यांच्या भोगताना चुकले का? देशातली पहिली महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. पंडित जवाहरलाल नेहरू एकच मुलगी होती, पण एवढी हुशार, एवढी चतुर इंदिरा गांधी. ओ आजही आम्हाला इंदिरा गांधी आठवण होते. देशातली पहिली महिला पंतप्रधान ओ इंदिरा गांधी. पण तिच्या कर्माचे भोग चुकले नाहीत. 31 ऑक्टोबर 1984 साली घरच्या अंगरक्षकांनी गोळ्या घालून तिला खलास केलं. कर्म चुकलं नाही. पुन्हा तिचाच मुलगा राजीव गांधी देशाचे पंतप्रधान झाले. 21 मे 1991 साली तामिळनाडूमध्ये पेरुंबुदूरला भाषण करण्याकरता गेला असताना त्या बाईनं हारात टाइम बॉम्ब ठेवला, हार घालता घालता त्याला उडवलं. आता आम्हाला भ्या वाटते हार घालून घ्यायचे, माझ्यावर तर लय डोळा आहे. काय सांगतो मी, देशाचा पंतप्रधान कर्म चुकलं नाही. पंतप्रधान सोडा, राष्ट्रपती वशिलावा. कोण आहे राष्ट्रपती? महिलाच आहे, द्रौपदी मुर्मू. ओ राष्ट्रपतीचा वशिलावा चुकू शकत नाही. राष्ट्रपती सोडा, तुम्ही देवाचा वशिलावा. देव सोडा, देवाच्या बापाला कर्म चुकलं नाही. दशरथ राजाला सुद्धा कर्म चुकलं नाही. कर्मी दशरथ योगी मेला, कर्मी श्रम वनवास गेला, कर्मी रावण क्षय पावला, वियोग घडला सीतादेवी. देवा देखील कर्म चुकलं नाही माझ्या मायबापा. म्हणून आयुष्यात मध्ये येऊन कर्म चांगलं करा, चांगलं कर्म करा, चांगलं फळ आहे. म्हणून वाईट कर्म करा, वाईट फळ आहे, त्याची फेड हितच आहे. ओ म्हणून पैसे खाताना सप्त्यातले कधी खाजावू नका पैसे. सप्त्यातला पैसा खाऊ नका. ओ भावाचा पैसा खाऊ नका, गावाचा पैसा खाऊ नका, देवाचा पैसा खाऊ नका. इथले पैसे खाल्ले, हितलं शेण हितलं खाल्ले ओळखायचं, ह्यानं शेण खाल्ले कुठंतरी. ही लय झटका बेकार आहे साधू संतांना देवाचा. ओ आमचा धोंडपण दादा तर लय, जसं तुमचे लक्ष्मण महाराज कडक आहेत. ओ राजनाळला साक्षात संधीची समाधी राजनाळला, त्यांचं मूळगाव कुरुमनाळी. त्यांचं पोरगा आलाय का उमराव आलाय का नाही का? थकला असेल बिचारा. ओ कुरुमनाळी गाव लक्ष्मण महाराज ही 70 60 70 80 आमच्या आजोबाच्या काळामध्ये लक्ष्मण महाराज होऊन गेली, पण मोठी विभूती होऊन गेली. आमचे श्रीगुरु धोंडोपंत दादा तडाखा साधा आहे दादासाहेब तडाखा. हा सेवा करा, निश्चित तुमच्या दादासाहेब कृपा करतील. तसं इथे सेवा करा, निष्काम सेवा करा, लक्ष्मण महाराज तुमच्या कृपा करतील. ओ इथे चालत नाही दुसरा धंदा काही.
ओ संताच्या दारामध्ये आणि देवाच्या दारामध्ये माणसानं कधी फसवेगिरी करू नये. ओ शेवटी इथंच फेड आहे. आम्ही डोळ्यानं बघितलंय, विचारूया एकंबेकर देवीदासला, झिजून झिजून मेले आमच्या फळातले काही काही महाराज, काही खट खट खटखट बल्ब उडले मेले. 8 दिवसामध्ये 3 गेले. चहा पिता पिता खा की तिथलं नाव सांगत नाही मी आता इथे कीर्तनात. ओ संतापाशी बहु असावी मर्यादा.
फलकटाचा धंदा.
आयुष्यात कर्म चांगलं करा, चांगलं कर्म करा, चांगलं फळ आहे. वाईट कर्म करा, वाईट फळ आहे. कीर्तनाला आल्यानंतर इथं चांगले विचारच घेऊन जावा, दुसऱ्या चपला घालून जाऊ नका. परवा माझा बूट गेला लातूरला 1250चा, दक्षिणा 250 रुपये. काय सांगू तुम्हाला. आता बूट त्या चंद्रकांतच्या घरात सोडलाय मी. आणि तुम्हाला एक आयडिया सांगतो, चपला बुटा सोडताना की एक ठिकाण सोडायची एक ठिकाण सोडायची, ज्ञानाला कधी एक नेत नसतो. माणसं बाबा चपल्या हाती ती बुटामध्ये चांगले बघून काय करावं, अजून ह्यांच्या मनात चोऱ्या जात नाही. ओ देवाला गुळगुळीत पैसा टाकायचा. सत्यनारायणाची पूजा जर ठरली की ब्राह्मण सांगते हे सामान आणा ते सामान आणा, मग पूजेला सामान चांगला नाही काय श्रम महाराज ना. हो बघा तुम्ही नासकी पानं कुचक्या सोपाऱ्या वाळ्या खारका, ते खारका खाताना त्या बामणा दात पडला पाहिजे. आता गुळगुळीत पैसा देवाला टाकायचा, फाटक्या नोटा महाराजाला द्यायच्या. आता कशात नोटा आहेत माझ्या चिटकवलेल्या तुटलेल्या फाटलेल्या आमच्या पायावर. लय कद्रू रोका तर काय सांगू तुम्हाला. ते आम्ही दोघा बेसी कीर्तन होतं माझं, त्याचं काय काय अशी गाडी नेली होती, मी बसने गेलो. कीर्तन सुटलं, म्हटलं गाडी आहे का पंढरपूर जायला, आहे की म्हणजे हिंगोली सोलापूर म्हणले आम्ही दोघं आहेत. मग रात्री 1:30 वाजता त्यांनी मला आणून सोडलं त्या बसमध्ये. 1:30 वाजता गाडी आली, त्या बसमध्ये मी बसलो. ओ तिथं कंट्रोल मला महाराज ते माझं धोतर निरसण टोपी बिपी ती बुक्का बिक्का बघून मला मला कोण तुम्ही महाराज आहेत का, मग तुला का पोत्रा दिसतोय का म्हणलं. मग नाही मला महाराज आहेत का म्हणलं. हो कीर्तन करून निघालो पंढरपूरला, गाडी सोलापूरला जाती म्हणला. मग सोलापूर तिकीट द्या म्हणलं, काढा पैसे. मग आपलं ते पाकिट दिलं तर पैशाचं पाकिट फाडलं, 500 नोट काढली, घ्या 500 रुपये म्हणलं, द्या तिकीट एक सोलापूर. ते कंडक्टर ती नोट घेतली हातामध्ये, नोटाकडे बघायचा माझ्याकडे बघायचा.